ज्या स्त्रिया दुसऱ्या पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवतात त्या नवऱ्यासोबत ही तीन नाटकं नक्की करतात. पुरुषांनी व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, जर नात्यात आनंद, सुख, समाधान नसेल तर कोणतीही स्त्री एक पत्नी असल्याचं विसरून पुरुषांप्रमाणेच विवाहबाह्य संबंध ठेवते. म्हणूनच प्रत्येक पतीने वेळोवेळी खात्री करणे आवश्यक आहे की त्याची पत्नी त्यांच्यासोबत आनंदी आहे का, अन्यथा तो दिवस दूर नाही जेव्हा त्याला या लेखाची मदत घ्यावी लागेल. पती-पत्नीचे नाते हे विश्वासावर आधारित असते. अशा परिस्थितीत जोडीदाराची फसवणूक करणे एखाद्या गुन्ह्यापेक्षा कमी नाही. पण अनेक वेळा जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या नात्यात आनंदी नसते किंवा जोडीदार त्याच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, तेव्हा तो दुसऱ्या व्यक्तीच्या जवळ जाऊ लागतो. विवाहबाह्य संबंध हा प्रकार केवळ पुरुषच करत नाहीत तर अनेक महिलाही करतात. तथापि अनेक अभ्यासानुसार असे दिसून आले आहे की लग्नानंतर पतीची फसवणूक करणाऱ्या महिलांची संख्या ही पत्नीची फसवणूक करणाऱ्या पुरुषांपेक्षा खूपच कमी आहे. अशा परिस्थितीत तुमची पत्नी तुमचा विश्वासघात करत आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी तुम्ही काही खास गोष्टींचे निरीक्षण करू शकता. या गोष्टी किंवा हे बदल सहसा महिलांच्या वर्तनात तेव्हा दिसून येतात जेव्हा त्या त्यांच्या जोडीदारापासून काहीतरी लपवत असतात, जसे की दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवणे. एका रात्रीत तुम्ही तुम्ही वाईट काम करणाऱ्या पत्नीला रंगेहात पकडू शकता. जाणून घ्या कसे? मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टींमधूनच पती पत्नीचे नाते घट्ट होते. सकाळी एकमेकांसाठी चहा बनवणे, कामाच्या आधी गुडबाय किस देणे, स्तुती करणे, सरप्राईज करणे, मिठी मारणे या आनंदी नात्याच्या गुरुकिल्ली आहेत. अशा परिस्थितीत जेव्हा तुमची पत्नी अचानक या छोट्या छोट्या गोष्टी करणे थांबवते तेव्हा हे लक्षण दाखवू शकते की हे करण्यासाठी आता दुसरं कोणीतरी तिच्या आयुष्यात आहे. या बदलाचा आणखी एक अर्थ असा होऊ शकतो की ती तुमच्याशी असलेल्या नात्यात आनंदी नाही. जर तुमची पत्नी स्वतःचा मोबाईल किंवा लॅपटॉप यासारख्या गॅजेटबाबत अधिक प्रायव्हसी जपायला लागली तर टीव्ही तुम्हाला फसवणूक असल्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे. याशिवाय तिला कॉल आल्यावर एकट्या ठिकाणी जाणे, फोन कुणालाही देणे टाळणे, लॅपटॉप किंवा टॅबलेटची ब्राउझर हिस्ट्री डिलीट करणे ही देखील विवाहबाह्य संबंधाची लक्षणे आहेत. हे लक्षात ठेवा की पती पत्नी असण्याचा एक अर्थ असं नाही की सर्व पा पासवर्ड एकमेकांना शेअर केले पाहिजेत, परंतु जोडीदारासोबत शेअर करण्यात कोणतीही अडचण नसावी. पत्नींना असे वाटते की त्यांच्या पतीने त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवावा. अशा परिस्थितीत जर तुमची पत्नी आता तुमच्यासोबत कुठेही जाण्याचे टाळत असेल किंवा कमी वेळ मिळतोय म्हणून तक्रार करणे तिने थांबवले असेल, तुम्ही उशिरापर्यंत बाहेर राहण्यास तिला हरकत नसेल तर काळजी घ्या, कारण हा बदल तिच्या दुसऱ्या पुरुषाशी असलेल्या संबंधाचा परिणामही असू शकतो. जर तुम्हाला तुमची बायको सतत फोनवर बोलताना दिसत असेल किंवा मेसेज करताना दिसत असेल तर सावध व्हा, कारण ती दुसऱ्या व्यक्तीशी जवळीक साधत असल्याचे लक्षण आहे. यासोबतच तिच्या मनस्थितीकडे लक्ष द्या. जर ती कोणत्याही कारणाशिवाय आनंदी किंवा दुःखी दिसत असेल तर तिचे दुसऱ्या पुरुषासोबत अफेअर असल्याची खात्री होऊ शकते. छोट्या छोट्या कामासाठी घराबाहेर पडण्याचे निमित्त वाढत असेल किंवा तुमची पत्नी कामाच्या निमित्ताने जास्त काळ बाहेर राहायला लागली असेल तर हे तुमच्यासाठी अशुभ लक्षण आहे. कदाचित तिला तिच्या प्रियकरासोबत वेळ घालवण्यासाठी हे सगळे निमित्त करावे लागत असावेत. तुमची पत्नी आता सेक्समध्ये रस दाखवत नसेल किंवा नेहमी तो टाळण्याचा प्रयत्न करत असेल तर तिचे बाहेर अफेअर असल्याचे हे सर्वात मोठे लक्षण आहे. पण यामागे अन्य कारणे सुद्धा असू शकतात. पण जर तुमचे तुमच्या पत्नीसोबत सेक्स लाईफ चांगली चालली असेल तर हे कारण नसू शकते. अशा प्रकारे ही काही कारणे आहेत, त्यावरून आपली पत्नी आपल्याला धोका देत आहे की नाही हे आपण ओळखू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.